गाय गोठ्याच्या फायलीवर टी एस करण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्याकडे एक हजार रुपये लाचेची मागणी केल्याप्रकरणी गेवराई पंचायत समिती कार्यालयाच्या अभियंत्यावर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई बीड लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने शनिवारी दुपारी केली आहे. पंचायत समितीचा लाचखोर अभियंता विनायक राठोड याने बीड येथील खाजगी कार्यालयात लाभार्थी शेतकऱ्याकडे एक हजार रुपयाची मागणी केली होती. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने शेतकरी याने बीड ए सी बी कार्यालयाकडे तक्रार केली होती. तक्रारीची खात्री पटल्यानंतर बीड ए सी बीने सापळा लावला, परंतु राठोड याला संशय आल्याने तक्रारदारास टाळाटाळ केली. मात्र लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्यावरून अभियंता विनायक राठोड यास बीड ए सी बीने बेड्या ठोकल्यात. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सोपान चितमपल्ले यांनी केली आहे. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ पोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.